राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य सद्गुरू श्री दिगंबरदास महाराज जोशी यांचं चरित्र भाग दुसरा. श्री महाराजांनी आपले उत्तराधिकारी म्हणून श्री अशोक रघुनाथ जोशी तथा श्री काका महाराज यांनाच नेमायचं हे निश्चित केलं होतं. परमपूज्य श्री काका महाराज हे 1976 साली बाबा महाराज मंदिरात महाराजांच्या दर्शनास आले असताना श्री महाराज म्हणाले, ध्यानाला बस रे. त्याप्रमाणे श्री काका महाराज अर्धा ते पाऊण तास ध्यानाला बसले. ध्यान झाल्यावर त्यांनी श्री महाराजांची भेट घेतली. तेव्हा श्री महाराजांनी विचारलं, काय बघितलंस ध्यानात? तेव्हा श्री काका महाराजांना एक गृहस्थ खुर्चीत बसलेले आहेत, दुटांगी धोतर, शर्ट, काळी टोपी असं दृश्य ध्यानात दिसल्याचं त्यांनी सांगितलं. हे ऐकून श्री महाराज खुश झाले आणि म्हणाले की ते तुला दिसलं ना, मग तुझं काम झालं म्हणून समज. मी असेपर्यंत तुला मदत करीन आणि माझ्या पश्चात तुला अडचण आल्यावर तू त्यांच्याकडे जा, ते तुला मदत करतील. याप्रमाणे श्री महाराजांनी देह ठेवल्यानंतर श्री काका महाराज 22-23 जूनला सांगलीला श्री राम निकेतन या श्री दासराम महाराज यांच्या घरी आले. श्री दासराम महाराजांना बघितल्यावर 1976 साली ध्यानाच्या वेळी ज्यांचं दर्शन झालं ते हेच सत्पुरुष आहेत ही खूण श्री काका महाराजांना पटली आणि त्यांनी श्री दासराम महाराजांना साष्टांग दंडवत घातलं. श्री दिगंबरदास महाराज एक दिवस श्री काका महाराजांना म्हणाले की तुझ्यावर आलेल्या सर्व अरिष्टांचं निवारण मी केलेलं आहे. अजून एक अरिष्ट आहे, तुझा पाय मोडणारे. हा विषय तिथेच संपला होता. पण श्री दादा महाराज केळकर हे शौचाला जाताना पडले आणि त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. हे श्री काका महाराजांना श्री रेगोडकर यांनी कळवलं. त्याप्रमाणे श्री काका महाराज हे श्री दासराम महाराजांना भेटायला आले. तेव्हा श्री दासराम महाराज म्हणाले, तुम्हाला पुष्कळ काम करायचं आहे, मोडक्या पायानं तुम्हाला फार त्रास होईल, म्हणून मीच तो भोगून भोग संपवतो.
संतच संतांना जाणतात हेच शेवटी खरं आहे. श्री दिगंबरदास महाराज आणि श्री दासराम महाराज यांची प्रत्यक्ष भेट कधीच झाली नाही, पण ते दोघे एकमेकांना पूर्ण जाणून होते. साधू दिसती वेगळाले, परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळोन एकची जाले, देहातीत वस्तू. हेच शेवटी खरं आहे. श्री दिगंबरदास महाराज हे खरे दाते होते. सगळ्यांना भेदभाव न करता दान देणं ही फार अवघड बाब आहे, पण श्री महाराज हे उच्च नीच, गरीब श्रीमंत, आपला परका, लहान थोर हा भेदभाव न करता सगळ्यांना भरभरून देत असत. मंदिरात उत्सव प्रसंगी महाराज हे वस्त्रदान करत असत, पण मी हे देतो हा भाव त्यांच्या ठिकाणी नसे. ते म्हणत, अरे माझ्याजवळ काय आहे, मी फकीर, बाबा देतात ते मी तुम्हाला देतो. श्री महाराज हे वैदिक धर्माचे अभिमानी होते. वेदांवर त्यांची आत्यंतिक निष्ठा होती. त्यामुळे त्यांनी परमपूज्य श्री बाबा महाराज समाधी मंदिरात वेद पाठशाळा सुरू केली. श्री महाराजांनी मंदिरामध्ये अनेक यज्ञ याग केले. राष्ट्रभक्तीची प्रेरणा जागृत करण्यासाठी त्यांनी डेरवण इथं शिवसृष्टी शिवसमर्थ मंदिर स्थापन केलं. श्री महाराज हे स्थापत्यशास्त्र, शेतीशास्त्र, गायनशास्त्र, भाषाशास्त्र यातील अत्यंत जाणते ज्ञाते होते. संस्कृत, मराठी, इंग्रजी, हिंदी, कानडी, कोकणी, गुजराती आणि बंगाली भाषेचे जाणकार होते. श्री महाराज हे प्रसंगोपात उत्तम कीर्तन करायचे. असे श्री महाराज हे बहुआयामी व्यक्तिमत्व होतं. श्री दिगंबरदास महाराजांनी श्री रामहृदय, सद्गुरू मानसपूजा, ज्योतिर्वेद, तुळजाभवानी, अभंग, आरत्या इत्यादीचं लेखन केलं. इसवी सन 1986 सालानंतर श्री महाराजांची प्रकृती बिघडू लागली. त्यांना रक्तदाब आणि मधुमेह होता. श्री महाराज हे विदेही अवस्थेत होते. जे देही असतात तेच विदेही होतात. तुका म्हणे देही संत जाहले विदेही, अशी तुकोक्ती आहे. विदेही अवस्थेत असताना महाराजांना त्यांच्या तब्येतीची चौकशी केलेली आवडत नव्हती. अशी चौकशी करणाऱ्याच्या समोर श्री महाराज ताडकन उभे राहायचे आणि चौकशी करणाऱ्यालाच स्वतःच्या प्रकृतीची काळजी घ्यायला सांगायचे, त्यालाच औषधोपचार सुचवायचे. श्री महाराजांच्या शेवटच्या आजारात अनेक शिष्यांनी त्यांची सेवा केली. श्री महाराजांनी देह ठेवण्यापूर्वी 2 महिने पुढील दुश्चिन्ह दाखवण्यास सुरुवात केली.
देवाच्या खोलीतील कालभैरवाची तसबीर काढून ठेवली. बाहेर खुर्चीवर बसणंही सोडून दिलं. श्री महाराजांच्या तब्येतीला आराम पडण्याची चिन्ह दिसेनात. वेगवेगळ्या गावात असणाऱ्या भक्तजनांना बोलावून घेतलं. शेवटच्या 4 दिवसात श्री महाराज त्यांच्या पुतण्याला म्हणाले, तुमच्यासाठी आजवर बरेच वेळेला मागे पुढं केलं. रामनवमीच्या दिवशीच मी देह ठेवणार होतो, पण श्री बाबा महाराजांनी परवानगी दिली नाही. आता मात्र मी या देहात राहणार नाही. मी केव्हा जाईन हे तुम्हाला कळणार देखील नाही. हे श्री महाराजांचे उद्गार अक्षरशः खरे ठरले. रविवार दिनांक 21 मे 1989 हा दिवस उजाडला. 24 तास भक्तमंडळी त्यांच्या पलंगाभोवती बसलेली होती. कुणाच्याही पोटात अन्नाचा कण नव्हता. घोटभर चहासुद्धा पिलेला नव्हता. सगळी भक्तमंडळी स्वामींचा धावा करीत होती. डॉक्टर श्रीपाद बाणावली आणि डॉक्टर सुधीर जोशी हे श्री महाराजांच्यावर उपचार करत होते. डॉक्टरांनी श्री महाराजांना महाराज म्हणून हाक मारली. तो महाराजांच्या पापणीची उघडझाप झाली हे बघून सगळ्यांना आनंद झाला. आता चिंता दूर झाली. आता महाराजांच्या तब्येतीला आराम पडेल असं सगळ्यांना वाटलं. सगळेजण तोंडावर पाणी मारून थोडे ताजेतवाने होण्याकरता उठले. श्री महाराजांचे पुतणे श्रीयुत विनायकराव जोशी हे श्री महाराजांच्या पायाशीच बसून राहिले. ते गेलेच नाहीत. महाराजांच्या तब्येतीला आराम पडेल आणि श्री महाराज आपल्याकडे डोळे उघडून बघतील या आशेवर ते होते. चहा पिऊन डॉक्टर परत आले आणि त्यांनी श्री महाराजांची परत तब्येत तपासली, पण त्यांना श्री महाराजांची हालचाल दिसली नाही. संपलं सारं. एवढेच 2 शब्द डॉक्टरांच्या तोंडावाटे बाहेर पडले. अशा श्री दिगंबरदास महाराजांनी वैशाख वद्य प्रतिपदा शके 1911 रविवार दिनांक 21 मे 1989 रोजी वयाच्या 77व्या वर्षी श्री बाबा महाराज सहस्रबुद्धे यांच्या अखंड स्मरणात महाप्रयाण केलं. श्री महाराजांनी महाप्रयाण केल्यानंतर परमपूज्य सद्गुरू श्री काका महाराज जोशी हे उत्तराधिकारी म्हणून आहेत. श्री काका महाराजांनी त्याच तोला मुलानं ही सद्गुरू परंपरा समृद्ध केली आहे. हा होता परमपूज्य सद्गुरू श्री दिगंबरदास महाराज जोशी यांच्या चरित्राचा भाग दुसरा. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री दिगंबरदास महाराज यांची आरती.
आरती दिगंबरा जय तेजो भास्करा, दिगंत कीर्ती तुझी जय कृपा भास्करा, आरती दिगंबरा. बाबांनी कृपा करुनी स्वये धरिली सावली, दिगंबर दास धन्य गुरुमूर्ती शोभली. दिगंबरनाथपंथी जगी जहाली कीर्ती, अशोकपुत्रा लागी स्वये प्रेमे कुरवाळीती, आरती दिगंबरा जय तेजो भास्करा, आरती दिगंबरा. काय तव कीर्तिवानू नामेची भीतरी, दासराम वंदितसे तयावरी कृपा करी. आरती दिगंबरा जय तेजो भास्करा, दिगंत कीर्ती तुझी जय कृपा भास्करा, आरती दिगंबरा. राजाधिराज श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.